तर आपण ही दृश्य पाहतोय, पूजा खेडकरच्या घरी पोलीस दाखल झालेले आहेत. बोगस I A S Pooja Khedkar कुटुंब पुन्हा एकदा वादात सापडलंय आणि या ठिकाणी पोलीस त्यांच्या घराच्या बाहेर आल्याचं पाहायला मिळतंय. खेडकर कुटुंब पुन्हा एकदा वादात अडकलेलं आहे. तर अपहरण आणि पोलिसांशी अरेरावी आणि आरोपीला पळवून लावल्याचे गंभीर आरोप बडतर्फ I A S अधिकारी पूजा खेडकर यांच्या कुटुंबावर झाले आहेत. आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याशी आपण संपर्क साधूया. सचिन, पूजा खेडकरच्या घरी आता पोलीस पोहोचलेले आहेत, काय अपडेट्स आहेत?
अधिकारी पूजा खेडकर यांची आई आणि वडील खरं तर दोन वेगवेगळ्या प्रकरणामध्ये त्यांचा तपास सुरू आहे आणि कालपासून खरं तर वडिलांचा तपास मुंबई पोलीस करत आहेत आणि आईचा तपास जो आहे तो चतुर्थी पोलीस करत आहेत. हे प्रकरण असं आहे की शनिवारी सायंकाळी मुंबईमध्ये एक अपघात झाला होता आणि या अपघातातून खरं तर एका ट्रकच्या सहकार्याला एक पूजाच्या घरच्यांनी अपहरण केलं होतं. या संदर्भात काल मुंबई पोलीस या ठिकाणी त्या अपहरण झाल्याकरत्याचं जे आहे ते सुटका केली होती. मात्र त्यानंतर पूजाच्या आईने या ठिकाणी आलेल्या पोलिसांना अरेरावी करणं, त्यांच्या अंगावर कुत्रा सोडणं अशा प्रकारचे प्रकार केल्यामुळे चतुर्शृंगी पोलिसांनी आईच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. त्या संदर्भात आता हे सगळे पोलीस जे आहेत ते पूजा खेडकरच्या आईचा तपास करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहतोय काल रात्री एक नोटीस लावली होती पूजा खेडकरच्या आईने या तपासात सहकार्य केलं नसल्यामुळे आणि ती नोटीस ही त्यांच्या घरच्यांनी फाडण्यात आलेली होती आणि त्या संदर्भात आता एकदा पोलीस या ठिकाणी चतुर्शृंगी पोलीस जे आहेत ते पूजा खेडकरच्या घराच्या बाहेर थांबलेले आहेत. बाणेर रोडवर.
नक्की सचिन, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर सध्या पूजाच्या आई वडिलां बेपत्ता झालेल्या आहेत, त्यांचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय आणि पोलीस सध्या पूजा खेडकरच्या पुण्यातल्या घराजवळ दाखल झालेले आहेत. दृश्य आपण थेट पाहतोय, पुण्यातल्या पूजा खेडकरच्या घरी पोलीस दाखल झालेले आहेत. अपहरण प्रकरणी आणि पोलिसांशी अरेरावी केल्या प्रकरणी गंभीर आरोप पूजा खेडकर आणि त्यांच्या कुटुंबियावर दाख-, लावण्यात आलेले आहेत. तर कशा पद्धतीनं घर पूर्णतः बंद करण्यात आलेलं आहे, मात्र पोलिसांकडूनच हे या घराचं जे टाळं आहे ते खोलण्यात येत आहे आणि पोलीस आतमध्ये घरामध्ये आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न करतायत.
पूजा खेडकरच्या घराच्या खरं तर आतमध्ये आता पोलीस गेलेले आपल्याला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.